आसुर्ले पोर्ले दत्त दालमिया कारखान्यानं ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना त्वरित रिफ्लेक्टर बसवावेत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं दिला होता. या वृत्ताची दखल घेऊन panhala पोलिसांनी रिफ्लेक्टर नसलेल्या वाहनांवर कारवाई करायला सुरुवात केली आहे. panhala तालुक्यातील दत्त दालमिया साखर कारखान्याच्या ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांनी रिफ्लेक्टर लावावेत अशी मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोष सुतार यांनी केली होती. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं बारा नोव्हेंबर रोजी प्रसारित केलं होतं. या बातमीची दखल घेऊन panhala पोलिसांनी ज्या वाहनांना रिफ्लेक्टर बसवलेले नाहीत अशा वाहनांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान कारखान्याच्या वतीनं आज वाहन चालकांना रिफ्लेक्टरचं वाटप करण्यात आलं. रिफ्लेक्टर नसल्यानं चार दिवसांपूर्वी कोतोलीमधील युवकाला जीव गमवावा लागला. त्या अनुषंगानं भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोष सुतार यांनी आवाज उठवला होता. बी न्यूजनं प्रसारित केलेल्या बातमीमुळे दालमिया कारखाना आणि पोलीस प्रशासनाला जाग आली असून परिसरामधून बी न्यूजचे अभिनंदन होत आहे. तर जे वाहन चालक रिफ्लेक्टर लावणार नाहीत अशा वाहनांवर कारवाई करणार असल्याचं पन्हाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अप्पासो बाबर यांनी सांगितलंय.